श्रोत्यांनो नमस्कार. पॉडकास्ट सादरीकरण करणे यासाठी मी अगदी नवखी आहे. फक्त सहा एपिसोड माझे झालेले आहेत. त्यामुळे या क्षेत्रामध्ये मला तुमच्यासारख्या सुज्ञ श्रोत्यांचं मार्गदर्शन आणि सूचना अपेक्षित आहे. आपण त्या सूचना मला कराल आणि योग्य ते मार्गदर्शन पण कराल अशी अपेक्षा बाळगते. आजच्या पॉडकास्टमध्ये एक विषय आहे, माणसं आणि पुस्तकं. या विषयावरची एक कविता आहे. कविता खूप छोटी आहे, पण आपल्याला खूप काही सांगून जाते. पुस्तकांचं वाचनाचं प्रमाण हे अतिशय कमी झालेलं आहे. शाळेत जाणारी मुलं क्रमिक अभ्यासक्रमाची पुस्तकं वाचतात, मात्र अवांतर वाचनाचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे. ते प्रमाण कमी का झालं याची कारणमीमांसा म्हणाल तर मुलांच्या हातात आलेले मोबाईल, इंटरनेट, त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला माणसा माणसातला संवाद देखील कमी झालेला आहे. आणि त्याचीही कारणमीमांसा हीच आहे की प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे, इंटरनेट आहे. प्रत्यक्ष बोलण्याच्या ऐवजी मनुष्य व्हॉट्सॲपच्या माध्यमातून संपर्कात असतो. तर या संदर्भातली ही कविता मी आज सादर करणार आहे. माणसं आणि पुस्तकं या दोन जगांमध्ये एक वेगळाच गोडवा आहे. पुस्तकं जशी ज्ञानाचं भांडार असतात तशी माणसं अनुभवाचं. पुस्तकांमध्ये शब्द असतात, पण माणसांमध्ये भावना, विचार आणि एक संपूर्ण कथा दडलेली असते. या कवितेत माणसांना पुस्तकांशी तुलना करत त्यांचं वेगळेपण आणि अनोखं सौंदर्य उलगडण्याचा एक अनोखा प्रयत्न करण्यात आला आहे. पुस्तकांचं एक बरं असतं. मी हल्ली पुस्तकं नाही माणसंच वाचतोय. पुस्तकं महाग झाली आहेत, माणसं स्वस्त. शिवाय सहज सगळीकडे उपलब्ध असतात माणसं. बरीचशी चटकन वाचून होतात. कधी कधी मात्र खूप वेळ लागतो समजायला. काही तर आयुष्यभर कळत नाहीत.
सगळ्या साईजची, सगळ्या विषयांची. छोटी माणसं, मोठी माणसं, चांगली माणसं, खोटी माणसं, आपली माणसं, दूरची माणसं, दूर गेलेली माणसं, जवळ आलेली माणसं, दुःखी माणसं, कष्टी माणसं, कोरडी माणसं, उष्टी माणसं, बोलकी बडबडी बोलघेवडी माणसं, निमग्न तिरसट मुडी माणसं, पाठीवर थाप मारणारी, हातावर टाळ्या देणारी, थरथरत्या हाताने घट्ट धरून ठेवणारी, मोजकं बोलणारी कविता माणसं, कादंबरीभर व्यथा मांडणारी माणसं, सतत माईक घेऊन ओरडणारी माणसं, डोळ्यांनी मौन सोडणारी माणसं. वर्षामागे वर्ष पानं जातात गळत, काहींची प्रस्तावनाच संपत नाही. पुस्तकांचं एक बरं असतं, कितीही काळ गेला तरी मजकूर कधी बदलत नाही. माणसांचं काय सांगू, वेष्टण, आकार, विषय, मजकूर सारंच बदलत बदलत शेवटी वाचायला माणूसच उरत नाही. तरीही शब्द शब्द वाचते मी माणसं, पानापानातून वेचते मी माणसं. तरीही शब्द शब्द वाचते मी माणसं, पानापानातून वेचते मी माणसं. या कवितेचा सारांश सांगायचा असेल तर ऐका हं. कवितेचा गाभा माणसाच्या वाचनातून शिकण्याच्या प्रवासावर आहे. पुस्तकं स्थिर असतात, त्यातली सामग्री कधीही बदलत नाही. पण माणसांचं वाचन हे सतत नवं आणि आव्हानात्मक असतं. काही माणसं सहज समजतात, तर काहींचं वाचन आयुष्यभर चालतं. वाचन हा केवळ पुस्तकांपुरता मर्यादित नाही, तर माणसांमधील अनुभव, विविधता आणि शिकवण याचाही भाग आहे. माणसांची ही विविधता कवितेतून खूप सुंदर पद्धतीने मांडली गेली आहे. शेवटी पुस्तकांसारखी स्थिरता नसली तरी माणसांचं वाचन आपल्याला सतत समृद्ध करत राहतं. हीच या कवितेची खरी शिकवण आहे.
पुस्तक आणि माणूस यांत बरंचसं साम्य आहे. पुस्तकात जसं एक एक गुपित उलगडत जातं, तसंच एखाद्या व्यक्तीच्या सहवासात आपल्याला त्याच्याबद्दलचं गुपित उलगडत जात असतं. काहींच्या आयुष्यात आपण तर अगदी असून नसल्यासारखे असतो. एवढे ऐकूनही जर पुस्तके आणि माणसं समजली नसेल तर काहीच हरकत नाही, कारण संत तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान. धन्यवाद.